सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून एकच भयानक पुरावा समोर असताना चैतन्यने मोठ्या कमालीने तो पुरावा अर्जुनला दाखवून आता अर्जुन पुन्हा साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि प्रियाचा पोपट करून प्रियाला खोटी फाईल तिच्या हातात देऊन पूर्णाईच्या हातून प्रियाला टोले देत आता प्रियाला जागेवरच बसून अर्जुन पुन्हा साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो आणि महिपतच्या चिंधड्या उडवून आता अर्जुन हा मधुभाऊची कशी सुटका करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन सुभेदारला स्वस्थ बसू द्यायचे नाही आणि त्याला सळो की पळो करून सोडायचे असा भयानक प्लान साक्षी आणि आता महिपतने केलेला असतो आणि त्या प्लानसाठी आता प्रियाला धाक दाखवून ताबडतोब आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल साक्षी आणि महिपतने प्रियाला आणावयास सांगितलेली असते. महिपत म्हणतो की हे बघ प्रिया, माझ्या पोरीने तुला जे काही काम सांगितलं ना ते काम आत्ताच्या आत्ता कर आणि तुला जर आता मोकळा श्वास घेऊन जगावयाचे असेल तर त्या अर्जुन सुभेदाराला आपण यामध्ये कैचीत सापडवायचे आणि त्याचे लक्ष विलासच्या खुनापासून डायव्हर्ट करायचे. सायली ही अर्जुनची जर कॉन्ट्रॅक्टची बायको असेल हे त्या पूर्णाईला आणि सगळ्या सुभेदारांना जर कळलं तर अर्जुन पुन्हा एकांटी पडेल आणि मग साक्षीला वाचवण्यासाठी सगळा वेळ अर्जुनचा तिकडे जाईल. त्याच वेळेस आपण इकडे मोठा वकील आणून धमाका करायचा आणि साक्षीला विलासच्या खुनातून बाहेर काढायची आणि जर तू ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आणली तरच हे सर्व शक्य आहे, नाही तर साक्षी पाठोपाठ तुलासुद्धा जेलमध्ये जावं लागेल, तुला चांगलंच ठाऊक आहे प्रिया, असा दम भरून आता प्रियाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आणावायला पाठवलेलं असतं. इकडे आता भर मध्यरात्री प्रियाने मोठी धमाल करून अर्जुन आणि सायलीच्या डोळ्यात धूळ फेकून आता प्रियाने त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल मिळवलेली असते. खूप आनंदात हसत वेडेपिसे होत त्याच रात्री प्रिया ही आता सुभेदारांच्या घरी येऊन पूर्णाईला ती फाईल दाखवते. पण आता अर्जुनने आणि सायलीने मोठी कमाल केलेली असते. तर ज्यावेळेस पूर्णाई ती फाईल बघते त्यावेळेस ती दुसऱ्याच केसची दुसरीच फाईल असल्याचे पूर्णाईच्या लक्षात येते आणि त्या ठिकाणी आता प्रियाने पूर्णाईच्या हातचा मार खाऊन रविराज समोर प्रियाचा पोपट झालेला असतो आणि आज सगळ्यांनी प्रियावरती बोट करून प्रियाची खूप निंदा नालस्ती केलेली असते. प्रियाला तोंड दाखवायला सुद्धा जागा उरलेली नसते आणि फरफटत ओढत आता रविराजने प्रियाला घरी आणलेले असते आणि आता प्रियाला साक्षी आणि महिपतच्या समोर तोंड दाखवायला सुद्धा जागा उरलेली नसती. इकडे आता अर्जुन, चैतन्य आणि सायली मात्र स्वस्थ बसलेले नसतात. तिघेही आता पुन्हा विलासचा खून साक्षीनेच केला याचा पुरावा आपल्याला मिळायलाच हवा यासाठी आता प्रयत्न त्यांनी सुरू केलेले असतात. तिघेही आता विचार करत असतात. अर्जुन चैतन्याला म्हणतो की अरे चैतन्य, इतक्या दिवस तू साक्षीच्या घरी होता तेव्हा त्या ठिकाणी तुला साक्षी आणि विलासच्या कनेक्शनचे असे काहीच मिळाले नाही का? चैतन्य आता विचारात पडलेला असतो. अर्जुन म्हणतो की चैतन्य, विचार कर, असा काहीतरी पुरावा तुझ्या समोर आला असेल पण त्यावेळेस तुझ्या लक्षात आलं नसेल. तेव्हा आता चैतन्यसुद्धा इकडे आता प्रत्येक गोष्ट आता साक्षीच्या घरी आपण जशी जशी बघितली, जशी जशी केली याचे आता लक्षात येऊ आणू लागतो. चैतन्य म्हणतो की अरे अर्जुन, सायली आणि तो सुद्धा आपल्याला साक्षीच्या घरी काही मिळते का हे बघावयास आले होते आणि त्यावेळेस मी साक्षीचे सगळे कपाटं बघितले, सगळ्या फायली बघितल्या, साक्षीच्या ड्रॉवरमधले ते सगळे हत्यारही बघितले, पण आपल्याला काहीच मिळालं नाही. पण त्याच वेळेस आता चैतन्याच्या लक्षात येते, ज्यावेळेस तो साक्षीचा ड्रॉवर चेक करत असतो त्यावेळेस आता चैतन्याच्या हातात एक बंदूक आणि कोयता आलेला असतो आणि ती कपड्याने बंदूक आता चैतन्याने घेऊन चैतन्याने ती आपल्या ताब्यातही मिळवलेली असते आणि ताबडतोब चैतन्याच्या डोक्यात एक विचार येतो. चैतन्य म्हणतो की अर्जुन, पुरावा मिळाला. तर अर्जुन म्हणतो की कोणता? तर आता चैतन्य म्हणतो की ज्या वेळेस आपण साक्षीच्या घराची झडती घेत होतो त्यावेळेस मला एक साक्षीची गन मिळाली आणि कपड्याने धरून मी ती गन माझ्याकडे ठेवली. कदाचित ही गन जर साक्षीने विलासच्या खुनामध्ये वापरली असेल तर आपल्याला त्या गनवरील फिंगरप्रिंटवरून साक्षीनेच विलासचा खून केला यापर्यंत पोहोचता येईल. तेव्हा आता अर्जुनच्या डोक्यातसुद्धा एक आयडिया आलेली असते आणि अर्जुन लगेचच चैतन्याला म्हणतो की कुठंय ती गन? आणि लगेचच चैतन्य कपड्यात बरोबर व्यवस्थित ठेवलेली ती गन आता अर्जुनला दाखवतो. अर्जुन म्हणतो की यावरून नक्कीच काहीतरी आपल्याला क्ल्यू मिळेल आणि आता या गनवरील फिंगरप्रिंट साक्षीचेच आहे हे आता सिद्ध करण्यासाठी आपल्याला कोर्टात साक्षीला बोलवावं लागेल, कारण आपल्याला असे साक्षी बाहेरून तिच्या घरी जाऊन फिंगरप्रिंट देणार नाही आणि आपल्याला तसं करताही येणार नाही आणि साक्षीच्या घरी जाताही येणार नाही. याला एकच पर्याय आहे, तो म्हणजे पुढील हेअरिंग बोलून साक्षीचे आता भर कोर्टात त्या गनवरील फिंगरप्रिंट घेणे.
तेव्हा आता चैतन्याला देखील अर्जुनचं म्हणणं पटलेलं असतं. ताबडतोब आता अर्जुन हा साक्षीच्या विरोधात तिसरी कोर्टामध्ये सुनावणी बोलावतो. तेव्हा आता सुनावणी बोलावताच साक्षी महिपतचे धाबे दणाणलेले असतात आणि घाबरगुंडी उडालेली असते. नक्कीच या अर्जुन सुभेदाराने आता काहीतरी पुरावा आणला असेल असे म्हणत साक्षी तर निम्मी अर्धमेली झालेली असते आणि आता महिपतचा सुद्धा धूरच धूर निघालेला असतो. ठरल्याप्रमाणे आता कोर्टात अर्जुनने सुनावणी बोलावताच आता घाबरगुंडी उडालेली साक्षी महिपत कोर्टात आलेले असतात आणि लगेचच अर्जुन आता साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो आणि म्हणतो की माय लॉर्ड, आज मी अशी एक गोष्ट आणली आहे आणि ती गोष्ट मला दुसरी तिसरी कुठे नसून साक्षीच्या घरात मिळालेली आहे. ते ऐकताच आता साक्षी आणि महिपतचा धूर निघालेला असतो. त्यानंतर आता साक्षीला अर्जुन विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. घाबरतच साक्षी आता विटनेस बॉक्समध्ये येते. तेव्हा आता अर्जुन पुन्हा साक्षीला उलटसुलट प्रश्न विचारू लागतो आणि आता अर्जुन म्हणतो की साक्षी, मला तुमचे एका गोष्टीवरील फिंगरप्रिंट्स घ्यायचे आहे. तर आता अर्जुनने अगोदर ती गन देऊन त्यावरील फिंगरप्रिंट्स आणि पुन्हा ती गन साक्षीसमोर धरून त्यावरती साक्षीचे फिंगरप्रिंट्स घेतलेले असतात. दोन्ही फिंगरप्रिंटची रिपोर्ट आता घेऊन आता अर्जुनने ते तपासायला पाठवलेले असतात. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की विलासच्या खुनामध्ये जी गन वापरली तीच गन आणि ह्या साक्षीचे फिंगरप्रिंट्स जर त्या गनवर मॅच झाले तर विलासचा खून दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केल्याचे आपल्यासमोर येणार आहे माय लॉर्ड. आणि मी जर हे फिंगरप्रिंट्स घ्यायला साक्षीच्या घरी गेलो असतो तर तिने मला ते दिले नसते. तेव्हा लवकरच हे फिंगरप्रिंटचा रिपोर्ट येऊन यामध्ये आपल्याला विलासचा खून कोणी केला हे यावरून सिद्ध करता येईल असे म्हणत आता लगेचच सर्वजण फिंगरप्रिंट्सचे रिपोर्ट्स येण्याची वाट बघू लागतात. तर आता अर्जुनने आणि चैतन्यने भयानक गोष्ट करून साक्षीच्या विरोधात सगळ्यात मोठा पुरावा आणलेला असतो. तर आता ते फिंगरप्रिंट्स मॅच होऊन साक्षीनेच विलासचा खून केला हे सत्य अर्जुन कसे आता कोर्टासमोर आणतो आणि पुन्हा साक्षीला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.